नमस्कार, marathi all updateमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राहुल आणि मीना, त्यांची तशी त्याची गोष्ट. राहुल आणि मीना यांची कहाणी एका छोट्या गावातील आहे. दोघेही एकाच गावात वाढलेले, एकाच शाळेत शिकलेले आणि जवळपास सारख्या परिस्थितीत वाढलेले. गावकऱ्यांना दोघात नातं खूप जिव्हाळ्याचं वाटायचं. लहानपणीपासूनच ते दोघे खूप जवळचे मित्र होते. खेळताना एकमेकांना सोडून जायचं नाही आणि शाळेत एकत्र अभ्यास करायचा. त्याचं नातं हळूहळू प्रेमात बदललं, पण त्यांची कधीच एकमेकांशी त्याबद्दल बोलले नाहीत. शाळा संपल्यानंतर राहुल पुण्यात शिक्षणासाठी गेला आणि मीना गावातच राहिली. पण राहुल आणि मीनाचं नातं असंच घट्ट होतं. ते रोज फोनवर बोलायचे, एकमेकांच्या भावना वाटायचे आणि आयुष्याच्या गप्पा मारायचे. पुण्यात शिकत असताना राहुल अनेक मित्रमैत्रिणी मिळाल्या, पण मीनाची जागा कोणीच घेऊ शकत नव्हतं. एका सुट्टीत राहुल गावात परतला. त्याचं आणि मीनाचं पुन्हा भेटणं झालं. त्यांचे मित्र आणि कुटुंबीय त्यांना एकत्र पाहून खूप आनंदी झाले. मात्र आता त्यांच्या नात्यात एक वेगळीच गोडी आली होती. त्या रात्री दोघांनी आपल्या आयुष्याबद्दल बोलायला सुरुवात केली. राहुलने सांगितलं की पुण्यात त्याला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या आणि आता तो आपल्या करिअरबद्दल गंभीर झाला आहे. मीना त्याच्या या विचारांवर खुश होती, पण तिच्या मनात मात्र राहुलबद्दलच्या भावनांनी एक वेगळ्या दिशेने झेप घेतली होती. त्या रात्री दोघेही एका शांत ठिकाणी गेले. गावाबाहेर एक छोटंसं घर होतं, जिथे ते दोघे नेहमी भेटायचे. तिथं त्यांनी एकमेकांच्या भावना उघड केल्या. राहुलने मीनाला सांगितलं की तो तिला खूप दिवसांपासून आवडतो आणि त्याने तिला आपल्या मनातलं सगळं सांगितलं. मीना खूप आनंदी झाली आणि तीही त्याच्याबद्दल तसंच काहीतरी वाटत होतं. त्या रात्री त्यांनी आपलं प्रेम व्यक्त केलं. राहुल आणि मीनाचं एकमेकांवरील प्रेम शारीरिक संबंधांमध्ये बदललं. त्यांनी आपलं प्रेम अशा पद्धतीने व्यक्त केलं ज्यात शब्दांची गरज नव्हती. रोज ते एकमेकांसोबत वेळ घालवायचे आणि त्यांचं प्रेम अधिकाधिक वाढत होतं. त्यांनी शारीरिक संबंधाचं महत्त्व ओळखलं, पण त्यांच्यासाठी ते दोघेही मानसिकदृष्ट्या तयार होते. त्यांना आपल्या नात्यांवर विश्वास होता आणि त्यामुळे ते एकमेकांच्या जवळ आले. काही दिवसांनी राहुल पुन्हा पुण्याला गेला. आता त्याचं प्रेम अधिक तीव्र होतं झालं होतं आणि त्याचं नातं आणखीन घट्ट झालं होतं. ते दररोज फोनवर बोलायचे, एकमेकांच्या भावना वाटायचे आणि त्यांचं नातं या नवीन आयामाने आणखी गोड झालं होतं. यांनी एकमेकांशी वचन दिलं होतं, ते एकमेकांच्या सोबत राहतील, कितीही अडचणी आल्या तरीही.
पण आयुष्य नेहमी तसंच राहतं असं नाही. काही महिन्यांनी राहुलच्या कुटुंबियांनी त्याचं लग्न ठरवलं. मीनाच्या मनावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिने राहुलला आपल्या मनातलं सगळं सांगितलं, पण राहुलच्या परिस्थितीमुळे तो काहीच करू शकला नाही. तो आपल्या कुटुंबाच्या निर्णयाचा मान राखण्यासाठी तयार झाला. मीना खूप दुःखी झाली. तिला असं वाटलं की ती राहुलला गमावणार आहे, पण तरीही तिने आपल्या प्रेमाचं बलिदान दिलं. राहुलने मीनाला भेटायला एक शेवटचं बोलवलं. त्यांनी एकमेकांशी बोलणं, जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि आपलं नातं जपण्यासाठी एकमेकांना वचन दिलं. त्या रात्री त्यांनी पुन्हा एकदा आपलं प्रेम व्यक्त केलं, एकमेकांच्या जवळ आले. दोघांनाही माहिती होतं की हे त्यांचं शेवटचं भेटणं असेल, पण त्यांनी ते क्षण मनात साठवून ठेवले. त्यांच्या प्रेमाची गोडी त्यांच्या मनात कायमस्वरूपी जपली गेली. काही दिवसांनी राहुलचं लग्न झालं आणि मीना एकटी राहिली. तिच्या आयुष्यात अनेक बदल झाले, पण राहुलची आठवण तिच्या मनात कायम राहिली. ती आपल्या आयुष्यात नव्या दिशेने पुढे गेली, पण राहुल बरोबरच्या त्या क्षणांना ती कधीच विसरू शकली नाही. राहुलही आपल्या आयुष्यात स्थिर झाला, पण मीनाची आठवण त्याला सतत येत राहिली. त्यांनी एकमेकांचं प्रेम जपलं, पण आयुष्याच्या वळणावर ते दोघे वेगळे झाले. त्यांच्या नात्याचं रहस्य त्यांच्यापासून कधीच उघडं झालं नाही, पण त्यांनी प्रेम एकमेकांच्या प्रेमातल्या त्या अव्यक्त क्षणांना आपल्या मनात साठवून ठेवलं. राहुल आणि मीनाची कहाणी एक अशा नात्याची आहे जिथं प्रेमाचा अर्थ फक्त शारीरिक संबंध नसून एकमेकांबद्दलच्या भावना, आदर आणि समर्पण होता. त्यांच्या आयुष्यात आलेल्या अडचणींनी त्यांना वेगळं केलं, पण त्यांच्या मनातलं प्रेम नेहमीच अजरामर राहिलं. त्यांनी एकमेकांच्या सोबत घालवलेले क्षण आपल्या हृदयात जपले आणि त्यांचं नातं आयुष्यभरासाठी एक गोड आठवण म्हणून राहिलं. तर कशी वाटली ही आजची कथा ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन कथा आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi all update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.